मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
दिवाळी म्हणजे कसं चिवड्याची बिना एकदम अधुरी आहे आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी चिवडाची रेसिपी, तेच मक्याची चिवडाची रेसिपी. इतकी सोप्या पद्धतीनं आणि इतकी क्रिस्पी लागतात खायला की काय सांगू. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया आणि व्हिडिओ स्किप न करता आजची ही रेसिपी सुरू करूया. चला तर मग
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा इथं मक्का पोहो घेतलेले आहेत ही. तर ह्याचा आपल्याला मक्का चिवडा बनवायचा आहे. तर 1 किलो घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घेतलेला आहे मी. हे पहा असं असतं ही मक्काच असतं ही. तर आता ह्याला आपल्याला तेलात तळायचं आहे. 1 किलो घेतलेला आहे मी. इथं घेतलेला आहे शेंगदाणे 1 वाटी, फुटाणे 1 वाटी घेतलेला आहे, मतलब डाळगा घेतलेला आहे, बघू शकता. ही कढीपत्ता घेतलेला आहे, साखर घेतलेली आहे, लसूण सोलून चेचून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि इथं काजू बदाम आणि खोबरं घेतलेलं आहे. साईडला तेल बी ठेवले. तर आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा, एक टाकून बघितले मी तर मस्त असं वर यायला लागले तळून. तेल गरम करून घ्या पेस्ट. आता थोडं थोडं करून तळून घेऊया. लगेच तळतंय, उशीर नाही लागत ह्याला. तेल चांगलं गरम झाल्यावर गॅस कमी करून भाजा. एका परातीत काढून घेऊया. करून भाजायचं बघा, थोडं थोडं करूनच भाजा. खूप छान लागतो हे खायला मक्काचा चिवडा. बघा कसा आवाज यायला लागलाय.
थोडं करूनच भाजायचं बघा. सगळं असंच भाजून घेते. तळून घेतलं बघा, गरम आहे अजून. हे पहा कसं असं तळून छान तळून घेतलेलं आहे. आता शेंगदाणा तळून घेऊया. तर शेंगदाणा बघा छान असं तळून घेऊया. शेंगदाणा बघा छान असं तळलं गेलेलं आहे. बघू शकताय कसं असं फुटलेले आहेत बघा. आवाज बी छान असं क्रिस्पी झालं का नाही, तोंडाखाली चव लागते छान. तर ह्याच्यातच काढूया आपण. मक्का भाजले का नाही त्याच्यातच काढायचं. आता घेऊया डाळगा भाजून. डाळगा बी छान असा भाजायचा, लगेच भाजतोय डाळग्याला काय उशीर लागत नाही, पहिलंच भाजलेला असतोय डाळगा. छान भाजलाय, काढूया. खोबरं भाजून. तुम्हाला खोबरं नाही आवडत नसलं मक्याच्या चिवड्यात तर घालू नका, नसलं घातलं तरी बी चालतंय. या आता खोबरं बी छान तळलं गेलेलं आहे बघा, काढून घेऊया. गॅस कमी करूनच तळा सगळं, म्हणजे तेल चांगलं पहिलंच आपलं गरम आहे का नाही. आता बदाम तळून घेऊया. काजू बी आपलं छान तळलं गेलेलं आहे बघा. सॉरी, बदाम होतं नाही, काजू बी तळून घेऊया. बदाम छान तळले होते, काढून घेतले ते. तर ह्याला बी जरा छान तळूया. तळलं गेलेलं आहे बघा, काढून घेऊया. लसूण आणि मिरची तळून घेते. तळलं गेलेलं आहे बघा, काढून घेऊया. घ्यायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता तळताना जरा लांब करा.
चांगला क्रिस्पी होस तर तळून घ्या आणि कढीपत्ता तळताना जरा लांबच सरायचा. गेलेला आहे बघा, कढीपत्ता काढून घेऊया. बघा आवाज. आता इथं सगळं तळून घेतलं बघा. आता ह्याच्यावर टाकायचे आहे पिट्टी साखर थोडीशी, चमच्याभर मीठ, लाल तिखट. आता छान असं मिक्स करून घेऊया. हातानेच करायचं म्हणजे मिक्स होतंय, सगळीकडे लागतंय. वतून घेतलं बघा परातीत, एवढं जमना हलवायला, खाली जास्त पडायला आलतं. तर बघा असा मस्त चौकट लागायला पाहिजे. बघू शकताय कसं कलर आला आहे एकदम मस्त, जसं मार्केटात मिळते का नाही तसा झालेला आहे आपला चिवडा. बघा काय आवाज येतोय मस्त आणि मुलांना खूप आवडतं ही. नक्की तुम्ही बी एकदा करा. तर बघा आजचा चिवडा मस्त मकेचा चिवडा बनवून रेडी आहे. दाखवते तुम्हाला बघा कितीही झाला. बघा काय मस्त झालेला आहे. नक्की तुम्ही बी एकदा करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. बाय.